आणि आता सविस्तर बातम्या पाहूयात. पुढच्या विजय मल्ल्याला ब्रिटन सरकारनं किंवा ब्रिटनचं सरकार भारताच्या हवाली आता करणाऱ्या आणि मल्ल्याच्या हस्तांतरणावरती तिथल्या गृहमंत्र्यांनी स्वाक्षरी केली आणि विविध बँकांचे 9,000 कोटी रुपये बुडवून मल्ल्या परागंदा झाला होता आणि ब्रिटनमध्ये त्यानं आसरा घेऊन कोर्टातून भारत सरकारचा सामना करण्याचा 3 वर्ष प्रयत्न केला, पण हा प्रयत्न अखेर संपुष्टात आलाय. ब्रिटन सरकारच्या हस्तांतरण निर्णयाविरुद्ध त्याला अपील करण्यासाठी 14 दिवसांची मुदत देण्यात आली आणि डिसेंबरमध्ये तिथल्या कोर्टानं मल्ल्याच्या विरोधात निर्णय दिल्यापासून भारताची बाजू मजबूत झाली होती. आणि आता मल्ल्या भारतात आला की त्याला मुंबईतल्या आर्थर रोड जेलमध्ये ठेवलं जाईल, जिथे कसाबला ठेवलं होतं त्याच अंडा सेलमध्ये. तर या संदर्भात विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्याशी आम्ही संवाद साधला होता फोनलाईनवरून, ते काय म्हणाले ते ऐकूयात.
ही मोठी आनंदाची बातमी अशी आहे, कारण विजय मल्ल्या याच्या विरुद्ध आपण कायदेशीर लढाई ही पहिली जिंकलेली आहे. विजय मल्ल्याने भारतात परत येऊ नये याकरता त्याने आटोकाट प्रयत्न केले. भारतातील तुरुंगाच्या स्थितीबद्दल त्याने टीका केली. एवढंच नव्हे तर नंतर शहाणपणाचा मार्ग म्हणून मी कर्ज फेडायला तयार आहे, मी कोणता गुन्हाही घेतला केला नाही असा सायसूतपणाही दाखवला. त्यावरती मात्र ब्रिटिशच्या न्यायालयाने, मॅजिस्ट्रेटने ठरवून टाकलं की त्याच्याविरुद्ध सकृतदर्शनी पुरावा आहे आणि तोच निर्णय ब्रिटिश सरकारने कायम केलेला आहे. त्याच्यामुळे पहिली कायदेशीर लढाई आपण आज जिंकलेली आहे.
नक्कीच सर, मात्र यामध्ये 15 दिवस त्याला अपील करण्याची संधी देण्यात आलेली आहे, त्यामुळे या 15 दिवसात जर त्याने अपील केलं तर त्याच्यावर सुनावणी होईल. मग तुम्हाला असं वाटतं का की खरंच विजय मल्ल्या भारतामध्ये येऊ शकेल की पुन्हा एकदा कायदेशीर काही अडचणी उद्भवतील?
नाही, अर्थात त्याला अपील करण्याचा कायदेशीर अधिकार आहे आणि जरी त्याने अपील केलं असलं तरी त्याला स्टे मिळवावा लागेल. की जर त्या या आदेशाला स्थगिती जर नाही मिळाली तर ब्रिटिश सरकार तेथून त्याची हकालपट्टी करू शकतं. अर्थात जर स्टे मिळाला तर मात्र अपिलाची सुनावणी पूर्ण होईपर्यंत त्याला तेथे राहण्याचा कायदेशीर हक्क प्राप्त होतो. परंतु माझं मत असं आहे की गुलशन कुमार खून खटल्यामध्ये नदीम याच्या हस्तांतरची लढाई आम्ही पहिली अशीच जिंकली होती. बोसी मॅजिस्ट्रेटने आमच्या बाजूने निर्णय दिला, ब्रिटिश सरकारने तो कायम केला, परंतु उच्च न्यायालयाने मात्र आमच्या विरोधात निकाल दिला होता. ह्या खटल्यामध्ये परिस्थिती वेगळी आहे. विजय मल्ल्याच्या विरुद्ध असलेला पुरावा हा कागदोपत्री पुरावा आहे, नदीमच्या बद्दल हा तोंडी पुरावा होता, ओरल एव्हिडन्स होता आणि त्याच्यामुळे ब्रिटिश सरकारने या बाबतीत आमची बाजू भक्कम राहील याचा मला आत्मविश्वास आहे. एवढंच नाही तर क्राऊन प्रॉसिक्युशन सर्व्हिस जी आपल्या भारताच्या तर्फे ब्रिटनच्या न्यायालयात काम पाहत आहे त्यांनी देखील या दृष्टिकोनातून निश्चित कसोशीने प्रयत्न करतील. मल्ल्याला स्थगिती मिळू येणार नाही आणि मल्ल्याला भारतात येऊन फसवणूक, खोटे कागदपत्र तयार करणं आणि लोक फरार करणं अशा प्रकारच्या अनेक गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांना तोंड द्यावं लागेल.
नक्कीच.
सर, मात्र विजय मल्ल्या समजा आता त्याला भारतामध्ये आणलं तर त्याला साधारणतः किती शिक्षा होईल असं तुम्हाला वाटतं?
नाही, या शिक्षेबद्दल मी आज भाकीत करू शकणार नाही, कारण त्याच्या विरुद्ध जे आपण आरोप ठेवलेला आहे त्यातला कोणता गुन्हा सिद्ध होतो यावरती ही शिक्षा अवलंबून राहील. पण एक गोष्ट निश्चित की विजय मल्ल्याला भारतीय कायद्याच्या कचाट्यातून आता सुटता येणार नाही, कारण त्याचा कागदोपत्री पुरावा आहे आणि म्हणूनच तो नेहमी स्वतःच्या बचावाकरता वेळोवेळी खोलांच्या उड्या मारत होता.